वर्ध्यातील तडेगाव श्यामजी पंत येथील बाल एकता गणेश मंडळाने एक सुंदर हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश या समाजाला दिला आहे. मागील पंधरा वर्षापासून एक मुस्लिम समाजाचा मुलगा येथील गणपतीची प्रतिष्ठापना करतो. कलाम शहा असे युवकाचे नाव आहे. हा युवक एक वाहन चालक असून गणपतीचे दहा दिवस पंडालमध्येच राहून गणरायाची सेवा करतो. आष्टी तालुक्यातील तडेगाव श्यामजीपंत गावात एका मुस्लिम युवकाच्या पुढाकाराने हिंदू मुस्लिम समाज बांधव एकत्र येऊन सार्वजनिक गणपतीची स्थापना करून गणेशोत्सव साजरा करतात. दोन हजार सात साली मुस्लिम युवक कलाम शहाने स्वतः पुढाकार घेऊन त्याच्या हिंदू मित्रांना सोबत घेऊन एकता बाल गणेश मंडळाची स्थापना करून सार्वजनिक गणेशाची स्थापना केली. यामध्ये स्वतः कलाम शहा एकता मंडळाचे अध्यक्ष आहेत, तर तो स्वतः दहा दिवस गणपतीची आरती व इतर धार्मिक कार्यक्रमात हिरारीने सहभाग घेतो. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षात गणपती उत्सव, मोहरम एकाच वेळी साजरे करण्याचे सुद्धा बघितले गेले आहे. या माध्यमातून तळेगावच्या एक मुस्लिम युवक कलाम शहा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य याने आपल्या कृतीतून धार्मिक आणि सामाजिक सलोखा जपत खऱ्या अर्थाने एकता बाल गणेश मंडळाच्या माध्यमातून समाजाला एकतेचा संदेश दिला आहे.
मी कलामशाह बब्बूशाह. माझं राहणं तडेगाव श्यामजीपंत, रामदरा, वार्ड नंबर एक. माझ्या मंडळाचं नाव आहे एकता बाल गणेश मंडळ. मी मागील पंधरा वर्षापासून इथेच गणपतीची स्थापना करत आहोत आणि स्थापनापासून तर विसर्जनापर्यंत हे सगळं माझ्या देखरेखीत होते. म्हणजे मी इथे इथला एक अध्यक्ष म्हणूनच आहो. आणि अशी आमच्या तडेगावामध्ये अशीच काय म्हणतात त्याला, सामाजिक बांधिलकी अशीच राहावी आणि पुऱ्या देशामध्ये पण सामाजिक बांधिलकी अशीच राहावी, हीच माझी विनंती.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.